लास्ट टाइम केलं होतं तर जिओवाल्यांनी आमच्याकडून 150 रुपये घेतले. Guys, good morning, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होपसो सगळे स्वस्थ असेल तर मी पण स्वस्थ आहे. सगळ्यात आधी तर जान्हवीज व्लॉगला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लास्ट व्लॉग जर बघितला नसेल तर जा आणि बघा. आम्ही गेलो होतो झिलपी लेकला, जे नागपूरपासून जवळपास 20 ते 25 किलोमीटरच्या दुरीवर आहे, म्हणजे जवळच आहे, जास्त काही लांब नाही आहे, पण 20 ते 25 किलोमीटरला आहे ते. तर जास्त वेळ नाही लागला, हार्डली आम्हाला, मला असं वाटतं अर्धा एक तासामध्ये आम्ही पोहोचलो असेल. I think तरी 40-50 मिनिट लागले आहे जवळजवळ. तर आम्ही गेलो होतो आणि खूप एन्जॉय केलं. पण काय झालं की व्लॉगच्या एंडला आमची चार्जिंग झाली होती खतम मोबाईलची, त्याच्यामुळे त्याच्यानंतरचा आम्ही शूट घेतला नाही. पण जोही काही घेतला तो व्लॉग मस्त झालेला आहे आणि मस्त एन्जॉय केला आहे आम्ही. तर नसेल बघितला तर जा आणि बघा, किंवा या व्लॉगच्या एंडला तुम्हाला बघायला मिळेलच त्याची लिंक, सो बघा नक्की.
A few moments later.
दुसरी चेन नाही.
नाही, काम आहे का चेहऱ्याचं परत? लास्ट टाइम केलं होतं तर रिजेक्ट झालं होतं, त्याच्यानंतर मेडिसिन्स वगैरे घेतल्या होत्या.
3 महिन्यानंतर मेडिसिन घेतल्या का?
हां, तर मग आता परत एकदा टेस्ट करायचं.
व्हिटॅमिन डी B12 करायचं का त्याच्यासोबत?
हम्म.
700 रुपयाचं आहे पॅकेज.
कितीचं?
700. बाहेर असं कराल तर 2,000चे ते ऑफरमध्ये चालू आहे.
जसं VIP आहे माझं.
VIP आहे का? मग तर आणखीच कमी करेल तुम्ही.
हां.
700मधून 10% मायनस करून द्या. मग करा. ते थायरॉईडवाल्यांचं ते कमीच होते म्हणून.
अच्छा, हां का? बरं, बघतो.
कचरा.
हम्म.
हिमोग्लोबिन वगैरे नाही करायचं?
नाही, फक्त थायरॉईड सोबत.
The next day.
Hey guys, welcome back to new vlog. Good morning. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर मी आहे जान्हवी आणि तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मस्त आभाळ आभाळ झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल, कारण असा उजेड पडत आहे तर तुम्हाला कळलंच असेल. आता तसं पण पावसाचे दिवस आहे, सो आभाळ असणारच. तर माझे सगळे कामं आवरले आज मी, आणि आज कामं थोडे लवकर लवकर आवरले. पण काय झालं की ब्लड टेस्ट करायचं होतं, जे मी सकाळी मगाशी क्लिप लावलेली आहे या ब्लॉगच्या आधी. तर ती रेड क्लिप म्हणून एक साईट आहे ज्याच्यावरनं मी ब्लड टेस्ट केलेला आहे. तर ते लॅबवाले घरी येतात आणि ब्लड टेस्ट करतात. सो मला काय झालं की लास्ट टाईम पण मी असंच रूमवर रेंटने राहत होते, तिथे पण बोलवलं होतं आणि ब्लड टेस्ट केली होती. तर तेव्हा थायरॉईड डिटेक्ट झाला होता मला, पण थोडे सिमटम्स होते, जास्त खूप मेजर नाही होता. तर मेडिसिन्स सुरू होत्या माझ्या कंटिन्यू. तर परत एकदा म्हटलं चला मेडिसिन संपलेल्या आहे, आपल्या कोर्स कंप्लीट केलेला आहे आपण, तर थोडं चेक करावं की आपलं थायरॉईड कुठे आहे, काय आहे वगैरे. तर म्हणून आज आम्ही बोलवलं होतं त्यांना आणि त्यांनी आज ब्लड टेस्ट केलं. ते पण अशा वेळेत आले की सकाळच्याच वेळेत आले, आंघोळ पण व्हायची होती माझी. आणि जसं की तुम्ही बघताय ते अवतार वगैरे बाणामती सारखी. आणि त्यांनी ब्लड टेस्ट केला तर त्याची रिपोर्ट मला असं वाटतं I think तरी सायंकाळपर्यंत मिळून जाईल. गौरव ऑफिस करत आहे आणि माझे सगळे काम आवरले. फक्त मला आज माझं एक महत्त्वाचं काम होतं जे मला पूजेचं करायचं होतं, थोडं क्लिनिंग करायचं होतं मंदिराचं वगैरे, आणि सोबतच मंदिरातले भांडे वगैरे पण वॉश करायचे होते, कारण या सगळ्या गोष्टी करायला खूप वेळ जातो. म्हणून मग मी म्हटलं चला सगळं कामं पहिले आवरून घेते आणि मग ते त्याच्यानंतर मंदिराची साफसफाई करते. तर आता सगळे भांडे धुवून झालेले आहे. आता छानपैकी याला सगळ्या भांड्यांना क्लीन करून घेते आणि मग लावते, सगळं क्लीन करून घेते तिथलं आणि मग तिथे पण छान भांडे लावून घेते.
A few moments later.
तर डबल रोटी.
हे कोणती आपली डबल रोटी? ये बस खाली बस.
चाय विथ डबल रोटी.
डबल नाही, ट्रिपल रोटी पाहिजे.
One eternity later.
तर गाईज आता आम्ही चाललो आहे पहिले तर सगळ्यात आधी डॉक्टरकडे.
थायरॉइडची रिपोर्ट आलेली आहे ब्लड टेस्टची. तर डॉक्टरला पहिले आधी विचारायचं आहे की रिपोर्टमध्ये ॲक्च्युली काय आहे, कारण आम्ही थोडं कन्फ्यूज आहे आणि टेन्शनमध्ये पण आहे की रिपोर्ट मला असं वाटते जास्त आहे की काय <laughs> माझी यावेळेस, माहीत नाही. मग बघू आता गेल्यावर माहितीच पडते डॉक्टर काय बोलतात तर, आणि then we decided की काय करायचं ते, है ना.
चल.
हां, then we decide की काय करायचं त्याच्यानंतरची प्रोसिजर ते बघू. सो सगळं ठीक असायला पाहिजे, नॉर्मल असायला पाहिजे, कारण सकाळ मगांपासून माझ्या जीव जागेवर नाही आहे. गौरवनी जसं म्हटलं की 100 कितीतरी दिसत आहे तिथे. <laughs> कधीपर्यंत येईल तरी?
काय काय म्हणजे
बसू ना मग तोपर्यंत. हां, हे पण <laughs> घसरबंडी मारते तिथे.
फप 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 करून राहिलं, चल.
100 रुपये वापस भेटले.
100 म्हणजे चार्जेसच नाही त्याचे.
चलो पार्टी करते हैं. जिओवाल्यांनी आमच्याकडून 150 रुपये घेतले. सिम काय केलं आपण? सिमचं काय केलं होतं?
फक्त डुप्लिकेट 350 रुपये चार्जेस आहे.
हां, फक्त डुप्लिकेट सिमचे 50 रुपये चार्जेस घ्यायचे होते, पण भाऊसाहेबांनी 150 रुपये घेतले होते.
आणि सांगते काय प्राईम होतं.
आणि आता ते 150 रुपयातले आम्ही 100 रुपये वापस घ्यायला आलो.
नाही नाही, सांगते काय प्राईम होतं म्हणजे आधी काय
हा, आणि ट्विट पण केलं होतं तू जिओवाल्यांना?
वेट केलं होतं नाही त्याच्या झटका बसणार आहे पाहिजे.
हा, तरी त्यांना कॉल जाईनच.
कॉल जाईना आता रेडी बे.
हा, तर घरी गेल्यावर सांगतो काय झालं तर. आता आवाज पण नाही ना.
विचार कर.
10 वाजता बसून झालो आहे. आताच नाही जायचं आहे ना? आज जायचं आहे ना? 100 रुपीज नाही वाटते. <laughs> Above 4 hours 60 rupees, Monday Tuesday 30 rupees, Friday Sunday 40 rupees.
ती आणली का
हा, हो, स्वतःचीच वाटू राहिली.
ती आणली का?
नंबर नाही माहित पण मला.
काय?
पागल आहे.
असे टॉप का नाही घालत तू? येऊन जाईल ते. किती आहे?
काय बॅग बघायची आहे? हाँ.
स्टेप थी उसको.
ये नहीं, इस टाइप
ये बोल रहे हो क्या? ये
नहीं, सेम फैब्रिक.
की नहीं थी, वो सेम पैटर्न थी. नहीं, सेम में थी, सिर्फ कलर चेंज था.
वो शायद सेम इस पे थी, बट वो नेवी ब्लू में नीचे आ गया.
अच्छा, बाहर ही है. सोल्ड आउट हो गई होगी.
अच्छा, सोल्ड आउट हो गया.
वो सोल्ड आउट हो गई. हाँ, तो ठीक है ना,
वो कॉर्नर पर रखी थी वो.
ठीक है ना.
वो सब फ्रेश.
ये
अच्छा,
हा पण कलर छान वाटतो.
इसमें और एक लाइट कलर भी है.